मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान पंच्याहत्तर वर्ष देशाला झाली, आज देखील त्या संविधानाचा आदर आणि आज देखील बाबासाहेबांनी दिलेली घटना, त्या घटनेच्या जे काही आदेश आहेत, घटनेमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा आदर करून आपण पुढे जातोय. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही. कायद्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही, ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या. वेगवेगळे लोक वेगवेगळे आरक्षण मागतायत. धनगर समाज आरक्षण मागतोय, परंतु आदिवासी समाजाची पण मागणी आहे की आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. शेड्यूल कास्ट समाजामध्ये अनेक सहकारी माझे त्याच्यामध्ये मोडतात आणि या सगळ्या वंचित, दुर्बल, जे मागासलेले राहिलेले आहेत त्या समाजाला पण इतरांच्या बरोबरीने आपल्याला आणायचंय. आज ठाणे जिल्ह्यामध्ये